नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडूळ, आपण पाहतो आपला चॅनल dudh utpadak shetkari raja. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शेलू चाटा या गावामध्ये आणि या त्या मालकाशी आपण पूर्ण चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला जे कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत आहे. तर सगळ्यात पहिले आपण मालकाची चर्चा करणार आहे. तर मालक, सगळ्यात पहिले आपला परिचय द्या.
मी सुहास कल्याण चौधरी, मुक्काम शेलूद, पोस्ट भाकरवाडी, तालुका जिल्हा संभाजीनगर.
मालक, आपण दूध व्यवसाय कधीपासून सुरुवात केलेली?
मी जवळपास 2011 पासून दूध व्यवसाय सुरू केलेला.
2011 पासून. किती गाय पण सुरुवात केली आपण आणि मार्केटमधून किती गाय खरेदी केली पहिले?
एक गायपासून सुरुवात केली. ती तिकडली बांडी गाय आपली सुरुवातीची गाय आहे. तिच्यापासून आता आपण चार गाई, तीन गाई विकत घेतल्या समज आणि 2-3 कालवडी घरच्या.
आपण सगळ्यात पहिले खरेदी गाय कुठून केली आपण? बाजारमधून आणली होती का गावातच घेतली होती?
नाही नाही, गावातच घेतली ती प्रॉपर. हो,
नंतर त्या मग घरच्या कारवर तयार केले का विकत आणलं काय मग?
नाही, गावातच घेतले आपण. 2-3 गाय आणखीन गावातूनच घेतल्या आणि 3 कालवडी घरच्या तयार केल्या.
घरच्या तयार केलं. आता सध्याला आपल्याकडे किती गाय आहे?
आता पूर्ण टोटल 7 गाई आहेत.
7 गाई आहे.
हा,
मालक, आपण घरच्या कारवडी आपण किती तयार केलेलं आहे आतापर्यंत?
3 कालवडी तयार केलेल्या.
3 कारवडी तयार केलेलं आहे. तर आता सध्याचा गाभण किती गाई आणि दुधावर किती गाई तुमच्या?
गाभण आपल्या 3-4 गाई आहेत आता.
4 गाभण 4 गाई. आणि ज्या दुधावर आहे आता त्या
ते 3 गाई आहेत.
समजा तुम्ही म्हणजे सगळ्या ड्राय झालेलं आहे का काही दूध देते समजा?
नाही नाही, दूध देणारे आहे ना ते 3 त्याच्यात.
3 दूध देणार आहे समजा.
हा
तर मालक, आता सध्या तुम्ही आपलं गाई मार्केटमधून खरेदी केली समजा, तर गाय कशा पण खरेदी केली म्हणजे काय अनुभव दिसतो तुम्हाला?
हा. गाईचं टेक्चर, गाईचा कलर आणि गाईची कास,
हा हा हा
सडमुख
हा.
आणि
किती लिटर पर्यंत आपण गाय खरेदी केली आपण?
मी सुरुवातीची गाय घेतली होती त्या समोरच्याने मला 8 लिटरची गॅरंटी दिली होती. मी तिचं 11 लिटर काढतो.
11 लिटर तुम्ही दूध काढलेलं आहे.
आता ती 10व्या व्यताला आहे.
आता 10व्या तर आहे.
ही पहिल्या व्यताला घेतली.
आता सध्या तुमचं नियोजन कसं असतं सकाळचं आणि संध्याकाळचं?
सकाळी 5:30 ला उठायचं, यायचं, खुराक गिराक भिजू घालायची, मशीन धारा काढून घ्यायच्या.
हा हा. हम्म हम्म.
धारा काढल्यानंतर खुराक ठेवून द्यायची, वैरण टाकायची, दूध डेअरीला घेऊन जायचं.
हा. मालक, आपण अजून मुक्त गोठ्याचा अवलंब केलेला नाही, तर मुक्त गोठा आता कधी करणार आहे आणि किती बाय किती मध्ये करणार आहे?
नाही, मुक्त गोठ्याचा आपण जे आता हा शेड मारलेला आहे हा मुक्त गोठ्याचाच हे केलेलं आहे आपण नियोजन.
हा हा
आता 1-1.5 महिन्याने आपण मुक्त करणार हा पूर्ण साईड नावा वाल कंपाऊंड करून.
हा. आता किती बाय किती मध्ये मुक्त करणार आपण आता?
आता जवळपास ह्यो 100 बाय 40चा मुक्त करायचा आहे आपल्याला.
100 बाय 40चा.
40चा.
आता सध्या आपल्याकडं चाऱ्यामध्ये काय काय आहे?
चाऱ्यामध्ये गिनी गवत आहे आणि मुरघास आहे आणि त्याच्यामध्ये कडबा मिक्स आहे, थोडाफार ऊस असतो.
हा. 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 ऊस पण.
हा.
बरं, ऊसामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम, गाय गाप जायला त्याला काही?
नाही, असं काही नाहीये.
हा.
प्रमाण असतं ना त्याचं, प्रमाण कमी द्यावं लागतं ना.
प्रमाण प्रमाण कमी द्यावं लागतं.
हा.
आता सध्या समजा तुमचं चाऱ्याचं कसं असतं, समजा 50% ऊस का मुरघास कसं असतं?
नाही, 30% ऊस, 50% गिनी गवत आणि 20% चारा कडबा.
हा. हा. कडवा कशाच कडवा आपल्याकडे?
ज्वारीचा.
ज्वारीचा कडवा.
हा.
सगळ्यात ज्वारीचा कडवा ड्राय मॅटर मध्ये सगळ्यात उत्कृष्ट ज्वारीचा कडवा समजा.
ज्वारीचा.
ज्वारीचा कडवा. आपलं हे वर्ष काठी समजा असं जास्त का काही चेंज वगैरे होतं?
नाही नाही, सेम सेम, काही चेंज नाही.
सेम असं.
एक टाइम मुरघास, एक टाइम गिनी गवत, ऊस आणि कडवा.
हा. आता आपल्याकडे याच्या खाद्यामध्ये काय काय आपल्याकडे?
खाद्यामध्ये सुग्रास आहे आणि खपरी ढेप आणि भरडा, तीनच.
हा. हा. बराडा तीन मिक्स करून आपण एका गायला कसं त्याचं प्रमाण कसं देते?
खपरी ढेप देतो आपण 2 किलो आणि सुग्रास देतो 1.5 किलो एक टायमाला आणि भरडा 1 किलो.
हा. हा. भरडा 1 किलो.
1 किलो.
आता त्या घडीला तर आपलं दूध आता सध्या किती चालू आहे?
माझं सकाळी निघतं जवळपास 40-42 लिटर आणि संध्याकाळी 36-37 लिटर.
हा. 36-37 सध्या.
म्हणजे
आता मालक आपल्याला दुधाचा आता रेट कसा आहे आपला? फॅटवर आहे का कसं आहे?
नाही, फॅटवर तर आहे, पण डेअरीचा 27 रुपये 3585.
3585.
27 रुपये.
27 रुपये सध्या चालू आहे तुमचं रेट.
हो.
मालक आपल्याला अनुदान काही भेटलं का नाही अजून?
नाही नाही, अनुदानाची प्रक्रिया जी आम्हाला प्लांटवाल्यांना सांगितली होती, आम्ही ती टोटल 100% प्रॉपर दिलेली आहे, पण अनुदान अजून काही भेटलं नाही.
हा. अनुदान आपल्याला अजून काही भेटलं नाही.
नाही.
बरं, काय सांगता, अनुदान भेटू शकतं का नाही का असं शेतकऱ्याला?
भेटायला पाहिजे. शासनाने ती एक शब्द दिलेला आहे लोकांना की 5 रुपये प्रति लिटर अनुदान, तर तो शब्द शासनानं पाळायला पाहिजे.
हा. पाळायला पाहिजे.
शेतकऱ्याचे तेच 5 रुपये महत्वाचे, नाही तर आजच्या घडीला शेतकरी परेशान आहे दुधाच्या याच्यावर.
बरं, आजच्या घडीला आता दुधाचे रेट सध्या असे पडलेले आहे, तर दूध व्यवसाय परवडतो का?
हा. नाही परवडत, पण मग पर्याय पण नाही ना शेतकऱ्याला, दुसरा काय पर्याय?
हा. नाही.
आपण साईड बिझनेस म्हणून सनी करतोय ते.
हा.
का आपल्याकडे चारा आपला घरचा असतो बाबा, शेती बी पण करतो आपण आणि त्या शेती बरोबर आपण शेतीपूरक व्यवसाय म्हणून करतो.
हा.
त्या हिशोबानं करतो, परवडो अगर ना परवडो, पण मग शासनाने त्याच्यावर काहीतरी विचार करायला पाहिजे ना.
बरोबर बरोबर. तर आता बरं, तुम्हाला कसं वाटतं का, आता तुम्ही डेअरी चेअरमन पण आहे, तुम्ही दूध बी सिलेक्शन करता, तर मिनिमम तरी बी किती रेट पाहिजे समजा आपल्याला दूध व्यवसाय परवडेल असं असेल?
हो हो. आपल्याला का मिनिमम रेट कमीत कमी 34 ते 35 रुपये रेट राहायला पाहिजे, पण नाही आहे ना तो आता.
हा हा
आता मागच्या वर्षी जवळपास 38 रुपये रेट झालता.
हा
38 म्हणजे आजचं 27 म्हणजे 11 रुपये उडाले. ते 11 रुपये त्याच्यामध्ये 4-5 रुपये राहत होते शेतकऱ्याला जे, तेच नाही राहू राहिले, लॉस चाललेलं आहे दूध व्यवसाय.
हा.
जर हा हा
सध्या सध्या लॉस चाललेला आहे. आता विका पुन्हा दुष्काळ भाग असल्यामुळे बी विकतचा चारा घ्यावा लागला, काही बरेच शेतकरी आता विकतचा चारा घ्या.
कंडिशन बेकार आहे. एक तर हे चालू सालामध्ये बरसात व्यवस्थित नाही झाली, चारा मुबलक नाही, लोकायला ऊस विकत आणून घालायला लागू राहिले.
हा हा हा.
तो विचार करता शेतकरी आज परेशान आहे.
परेशान आहे.
हा.
बरोबर आहे. मालक, आपण या क्षेत्रामध्ये कसं उतरलं, म्हणजे आपण कशी स्टार्टिंग केली त्याच्यामध्ये, या क्षेत्रामध्ये येण्याचा अनुषंग कसा तुमचा?
ऍक्च्युली मी सुरुवातीला टेलर काम करतो.
हा
टेलर काम करतो तर एक विचार केला की आपण जागेवर बसून राहतोय, आपल्या हातपायाची हालचाल होत नाही, मग आपण करायचं काय?
हा नाही. हा
मग विचार केला, डोक्यात विचार केला, आपण जर एक गाय घेतली कमीत कमी आपण शेतात जाऊ, चक्कर मारू, आपले हातपाय मोकळे होते, दूध काढू, थोडाफार व्यायाम होईल.
हा हा
त्या हिशोबानं मी सुरुवातीला एक गाय घेतली.
हा.
आता टेलर काम करत नाही, बंद बंद.
पहिले आपण टेलर काम करत होतो, मग आता टेलर काम करत नाही तुम्ही? आता गाई घेतल्यापासून तुम्ही टेलर काम बंद केलेलं आहे.
टेलर काम बंदच.
पण मग आता असे दर पडल्यामुळे पण टेलर कामच बरं असं वाटत ना तुम्हाला?
टेलर काम बरं होतं, पण मग आपण ह्यो व्यवसाय वाढल्यामुळे इकडेच लक्ष द्यायला लागलं ना, इकडे टाइम भेटणार नाही आपल्याला.
हा हा
आता यायला तर तसं ठेवता बी येत नाही.
हा. नाही, बरोबर बरोबर बरोबर.
हा.
आता मला आपण जे गाईसाठी क्षेत्र किती ठेवलेले आहे आणि क्षेत्रामध्ये काय काय लावलं ते मी सांगतो जरा.
मी जवळपास अर्धा एकर क्षेत्र ठेवलेलं आहे आणि मग इतर आपलं जेवढं समजा 4-4.5 एकर क्षेत्र आहे, त्याच्यापैकी आपलं 1.5 एकर मध्ये डाळिंब आहे.
हा हा.
बाकीच्या क्षेत्रामध्ये मग मीच गव चारा वैरणच घेतो, मका, कडवळ, बाजरी असंच करतो.
चारा हा हा हा. बरं मालक, मुरघासामुळे काय फायदे होते बरं दुधाला?
मुरघासामुळं फॅट आणि शेण वाढ होते आणि जवळपास 1 ते 1.5 लिटर हमखास दूध वाढ होते.
हा. देखील.
हमखास दूध.
मालक, आपण आता दूध हाताने काढता का मशीन काढता?
नाही, मशीनद्वारे.
कोणत्या कंपनीचं मशीन आपल्याकडे?
किसान आग्रो.
किशन आग्रजी. आपण कुठून आणलीत मला ती?
फुलंब्री.
फुलंब्रीहून.
हो.
केवढ्यात बसते ते आपल्याला?
ती मला टोटली बसली 28,000.
सिंगल बकेट का डबल bucket?
नाही, Double power.
Double power.
मी आता भविष्यात जर मला डबल बकेट करायची, नुसती बकेट आणि साचा अन्न आहे, 2 बकेटी चालते त्याच्यावर.
हा हा. मालक, आपण आता हाय व्यवसायामध्ये समाधानी का आपण काही वाढवणार आहे का कसं आता?
नाही, वाढवणार तर आहेच, पण मग असे रेट असल्याच नंतर वाढवायला चान्स नाही ना.
हा. नाही.
नाही.
आता चारा आपला सध्या विकतचा आहे का थोडाफार का काही असं जास्त चारा?
नाही, थोडाफार विकत घ्यायच लागतो. 100% तर एवढे जित्र म्हणलं तर घरचा पुरू शकत नाही, तर थोडाफार 10-20% घ्यायच लागतो.
नाही, बरोबर आहे. हा.
बरं ठीक आहे मला धन्यवाद मला तुम्हाला आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा का हा व्हिडिओ कसा आहे आणि जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा आणि कमेंट करा, जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ काढण्यासाठी प्रेरणादायी भेटेल. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.